66 फूट विहिरीचं बांधकाम आहे आणि या विहिरीला विटाला सिमेंट वापरलेलं नाही आहे. आणि ही विहीर बांधकाम आहे 83ची, बरोबर ना? आणि आपले काका देशमुख साहेब इथं आहेत, त्यांची विहीर आहे. कधी बांधकाम काय केलेलं आहे याचं?
हे बांधकाम जवळपास 82, 81, 82 दरम्यान.
81-82, 9 इंचाची वीट आहे म्हणले ना तुम्ही?
हो हो, नवीन.
बरं, ही जी वीट आहे ही वीट कुठून आणली होती तुम्ही?
आम्ही घरी पाडली भट्टी.
घरीच?
वडिलांनी.
वडिलांनी?
वडील शिक्षक होते, त्यांनी शाळेवर जाऊन दुपारून इथे येत होते.
बर बर.
हां, भट्टी.
66 फूट बांधकाम आहे तुमचं, बरोबर आहे ना?
हो हो हो.
आता जर बांधकाम करायचं ठरलं तर लाखो रुपये तर त्या यालाच जातील.
आता नाही, आता शक्यच नाही ते, शक्यच नाही आता.
आणि दुसरी गोष्ट, अजूनही खडक नाही आहे.
अजूनही खडक नाही खाली त्याला, नाही ते खडका करताना बांधकाम खुटलेलं आमचं खाली खोदकाम कसं करावं तो प्रश्न आहे.
आणि तुम्ही जो त्या पिरियडमध्ये तुमच्या वडिलांनी जो मिस्त्री पाहिला असेल, माझ्या मते ज्यावेळेस किल्ल्याचे वगैरे बांधकाम करत असतील त्याचा वारसा असेल तसा, कारण की इतकं प्रत्येक पायरी ही जी कंगनी म्हणू आपण त्याला, कंगनी, ही कंगनी इतकी आखीव रेखीव आहे की एकच नंबर.
हां, कंगनी कंगनी. पुन्हा दगड सुद्धा, दगड ज्यावेळेस खाली दगड आम्हाला सोडायची क्रॅन नव्हते त्या काळी, मग कसं सोडावं, तो पूर्ण विहीर खाली भरली का हे जाळवाना झाडपाल्याना वरून एक एक दोन खाली सोडला आणि स्प्रिंग सगळा खाली गेला मग तो, आणि खालचं मटेरियल वर काढलं मग ते जो हो हो, तेव्हा मी सुद्धा होतो तिथं या काम करायला.
हां हां, हो, बरोबर, झाडपाल्याने, हां हां, नंतर मग ते झाडपाला काढून घेतला, म्हणजे त्या कंगनीचं खालचं पाया करायसाठी नाही का
हो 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 हो, वर नंबर टाकले त्यांनी.
दगडाला, आणि मग त्यांनी खाली सोडली.
हो, आणि नंबर खाली नंबर बसवले मग ते.
वा वा वा, खरंच खूप अप्रतिम अशी विहीर आहे बरं तुमची.
हो हो, वडिलांची कृपा सगळी.
एक 80 साली बांधलेली ही विहीर आपण पाहतोय. एक 60 फूट त्याची खोली आहे आणि बांधकाम ज्या मिस्त्रींनी केलेलं आहे त्या मिस्त्रींनी आता काका म्हणले की याला सिमेंट वापरलेलं नाही, फक्त विटावर वीट रचून हे बांधकाम केलेलं आहे.
पाठीमागे चीप मारली
चीप मारलेली दगडाची आहे ना, दगडाच्या चिपा मारलेल्या आहे.
अजून खडक नाही खाली तिला.
आणि कशा प्रकारे आखीव रेखीव, कुठेही ढोबा नाही किंवा काहीच नाही, अशा प्रकारे यांनी ही विहीर बांधकाम केलेली आहे. इतकं नाही, खरंच ज्ञान होतं बरं का जुन्या याच्यामध्ये. आता सिमेंट आहे, सगळ्या गोष्टी आहे.